नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदेगट आणि भाजपाला आतापर्यंतचा सर्वात मोठा झटका. मतदानाला 2 ते 3 दिवस बाकी असताना शिंदे गटातील या खासदारांचे जवळचे सहकारी आणि 5000 कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत सामील झाल्याने आता तेथील खासदाराला पुन्हा एकदा पराभव होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. नेमका तो खासदार कोण आहे आणि ते कोणतं लोकसभा क्षेत्र आहे ते आपण बघूया. मावळ लोकसभेचं मतदान 2 ते 3 दिवसावर आलं असताना आता तेथील खासदार राहिलेले श्रीरंग आप्पा बारणे यांना सर्वात मोठा झटका बसण्याची दाट शक्यता आहे. काल सुमारे 5000 कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षात आपण ठाकरेंसाठी काम करणार व संजोग वाघेरे पाटील यांनाच निवडून आणणार अशी शपथ घेतली. श्रीरंग बारणे यांना ठाकरेंनी एवढं दिलं, मात्र त्यांनी गद्दारी केली असं त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तसेच त्यांनी काही विकास कामं केली नसल्याने आता आम्ही वाघेरे पाटील यांना निवडून आणून मावळचा विकास करू असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे अगोदरच उशिरा प्रचार करण्यास आलेले बारणे यांना हा झटका मानला जातो. तसेच 2 दिवसापूर्वी त्यांनी सेलिब्रिटी म्हणून गोविंदा यांना प्रचारासाठी आणलं, परंतु त्यांनासुद्धा आप्पा बारणे यांचं नाव माहीत नव्हतं. त्यामुळे पूर्ण मावळमध्ये त्यांचा हशा झाला. यापुढे आता तिथे ठाकरेंचा शिलेदार विजय होईल असंही त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या 5000 कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्यावर संजोग वाघेरे पाटील यांना फायदा होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.